नमस्कार. आता अर्णवने ईश्वरीच्या आईला तिच्या घरी सोडलेलं असतं. आता अर्णव ईश्वरीच्या आईला आलेला घेऊन बघून ईश्वरीला आणि नम्रताला मोठा धक्काच बसतो. ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्ही आणि तुमच्यासोबत आई कशी आली? आई तू अर्णव सरांसोबत कशी काय? तेव्हा घडलेला सगळा प्रकार ईश्वरीची आई ईश्वरीला आणि नमूला आणि आत्याला सांगते आणि म्हणते, खरंच या भल्या माणसाने माझा जीव वाचवला, आज त्याच्यामुळे मी इथे सुखरूप आहे, खरंच, नाहीतर काय झालं असतं. यांनी ऐनवेळी येऊन मला खूप मोठी मदत केली आहे, खरंच तुमचे खूप उपकार झाले सर. तेव्हा अर्णव म्हणतो, अहो काकू उप त्यात उपकार काय आणि काय, मला मदत करायला लोकांना आवडते. तेव्हा असं म्हणून अर्णव तिथून निघून जायला निघतो. तेव्हा ईश्वरीची आई म्हणते, अहो सर थांबा ना, चहा घेऊन जा. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, आई ते चहा नाही कॉफी घेतात. मग ईश्वरीची आई म्हणते, मग कॉफी घ्या ना. तेव्हा आत्या म्हणते, अगं जायचं असेल तर त्यांना जाऊ दे, उशीर होत असेल त्यांना. अर्णव निघून येतो. अर्णव घरी आल्यावर अर्णवला सारखं तेच आठवत असतं, ईश्वरीने त्याचं कसं ग्रँड welcome केलं, ते तिच्या आईचं करायचं असतं, पण अर्णव पुढे येतो आणि ते अर्णवचंच ग्रँड welcome होतं आणि तो बुके तो घरी घेऊन येतो आणि त्या बुकेकडे तो एक टक बघत असतो आणि त्याला सारखी ईश्वरीची आठवण येत असते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तो ऑफिसमध्ये येतो, तो एकदम फ्रेश मूडमध्ये असतो. आता त्याचा मूड फ्रेश आहे हे बघून लावण्या म्हणते, वा ए आर, आज तुझा मूड एकदम फ्रेश आहे, काही घडलंय का, काही चांगलं झालंय का? अर्णव काहीच बोलत नाही. त्यानंतर आता ईश्वरीची आई म्हणते, ईश्वरी तुझ्या ऑफिसमध्ये काम करत होतीस ना, त्या ऑफिसचे ते सर आहेत ना, चल मला त्यांना thank you म्हणायचं आहे, आज मी त्यांच्यासाठी इंदोरी पोहे घेऊन जाते करून आणि त्यांना thank you बोलते. खरंच अगं त्याचे त्यांचे माझ्यावर खूप उपकार झाले, मला त्यांच्यासाठी काही करता आलं नाही, निदान हे इंदोरी पोहे देऊन तरी त्यांना त्यांचे आभार मानते. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, कशाला आई, जाऊ दे ना, राहू दे ना आता. तेव्हा ईश्वरीची आई म्हणते, नाही नाही चल बाळा. आता ईश्वरी तिच्या आईला घेऊन तिच्या ऑफिसमध्ये येते. आता ईश्वरी बाहेरच उभी राहते आणि ईश्वरीची आई आत येते. ईश्वरीची आई आत आल्यावर लावण्य तिथे समोरच उभी असते आणि म्हणते, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही डायरेक्ट कशा आतमध्ये शिरलात, कळतं की नाही तुम्हाला, एवढे मॅनर्स आहेत की नाही तुम तुमच्याकडे, गेट आउट. कोणी येतं आणि कोणी येतं शिरतं डायरेक्ट ऑफिसमध्ये, सिक्युरिटी यांना आत्ताच्या आत्ता बाहेर काढा. आता तेवढ्यात लावण्या का ओरडते म्हणून अर्णव बघायला बाहेर येतो. का आलं लावण्या, कोणावर एवढं ओरडतेस? तेव्हा लावण्या म्हणते, अरे बघ ना ती एक बाई डायरेक्ट आतच शिरली, काय कळत नाही काही नाही, मॅनर्स नाही, कुणी येतं आणि उठसूट आपल्या ऑफिसमध्ये शिरतं, सिक्युरिटीला सांगून मी तिला धक्के मारत बाहेर काढायला सांगितलं आहे. अर्णव म्हणतो, कोण आहे बाई? तेव्हा ईश् लावण्या म्हणते, ती बघ तिकडे उभी आहे. आणि अर्णव बघतो तर काय, ती ईश्वरीची आई असते. आता अर्णव लगेच लावण्याच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, कळतं का तुला, अक्कल आहे का, अगं त्या काकूंना का तू बाहेर काढलंस, अगं त्या ईश्वरीच्या मिस इंदोरच्या आई आहेत त्या. आणि जाऊन तो ईश्वरीच्या आईची माफी मागतो, काकू सॉरी माझं चुकलं.
मी यायला पाहिजे होतं. हे हिला काही माहीत नाही, हिच्या वतीने मी तुमची माफी मागतो. हिला माहीत नव्हतं तुम्ही या ईश्वरीच्या आई आहात. या ना, या ना प्लीज, चला या माझ्या केबिनमध्ये या. आणि तो ईश्वरीच्या आईला घेऊन केबिनमध्ये येतो आणि चहा, कॉफी, नाश्ता सगळंच त्यांच्यासाठी सांगतो. तेव्हा ती म्हणते, नको नको सर, मला काही नको, उलट मीच तुमच्यासाठी नाश्ता करून आणला आहे, हे घ्या आमच्या इंदोरचे इंदोरी पोहे. आता लगेच तो म्हणतो, वा, मला तर इंदोरी पोहे खूप आवडतात. आणि तो त्यांच्यासमोर सगळे ते पोहे खाऊन टाकतो. हे लावण्या सगळं बघत असते आणि तिला खूप राग येत असतो. तो म्हण ती म्हणते, आता हिच्या मुलीला हकलवलं, आता हिला पण हकलवलं पाहिजे लवकर. आता सगळ्यांसमोर अर्णवने लावण्याची चांगलीच तासटणी केलेली असते, त्यामुळे लावण्याला खूप राग आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.